नारळ फोडून महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचाराला सुरुवात. महाविकास आघाडीचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर गवई निशान सिलेंडर यांच्या प्रचाराला आज रांजणगाव शेणपुंजी येथील श्री सावतामाळी मंदिर व हनुमान मंदिर परिसरात नारळ फोडून विधिवत सुरुवात करण्यात आली. यावेळी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार ज्योती पंडित यांच्या प्रचारार्थ उपस्थित प्रचाराचा शुभारंभ झाला. आगामी निवडणुकीत विकास, सामाजिक न्याय व सर्वसामान्यांच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याचे निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. या प्रचार कार्यक्रमाला स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्साहपूर्ण वातावरणात प्रचाराला प्रारंभ झाल्याने महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश पाहायला मिळाला.
अं, प्रचार अं, मोठ्या प्रतिसाद भेटतो आपल्याला, या संदर्भात काय सांगा?
हे बघा, आपण आहे ना, आज आमच्या महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार आहे. मी फक्त जनतेला इतकं आवाहन करतो की सात तारखेला, येणाऱ्या सात तारखेला सगळ्या जनतेनं आम्हाला एक वेळेस संधी द्यावा. आतापर्यंत तुम्ही फक्त बीजेपीला संधी दिली. वीस वर्ष आमदार असून आमच्या विभागात वीस वर्ष आमदार असून इथं काही विकास झालेला नाही. यांचा फक्त प्रचार खोटा आणि खोटा चालू आहे. त्यांचे बगल बच्चे बी खोटंच बोलताय. त्याच्यामुळे जनतेनं संधी द्यावा महाविकास आघाडीला. आमचे तीन उमेदवार आहे. एक अ, काँग्रेसचे उमेदवार आहे ज्योतिबाई पंडित, त्याच्यानंतर अ, अ, बी- आमचे गॅस सिलेंडर एक आहे मनोहर अ, गवई साहेब जिल्हा परिषद. मला फक्त जनतेला इतके आव्हान आहे की पाठीमागच्या वेळेस बी जिल्हा परिषदला इथं बीजेपीचं उमेदवार होते, त्यांना वीस वर्षात इथं काहीही काही करेल नाही जनतासाठी. काही कामगार वर्ग आहे, यांना आमदार असून इथं काही केलं नाही, भूमिपुत्राला प्राधान्य दिलं नाही. त्यामुळे मला जनतेला इतकंच म्हणणं आहे की बुवा आम्हाला एक वेळेस संधी द्या, आमचे तिन्ही उमेदवार बहुमताने विजय करून द्या. आम्ही शंभर टक्के या जनतेचं पूर्ण म- समस्या मार्ग लावू. इतकंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सोबत आहे धमकी सर. सर, काय सांगाल? कारण मोठ्या प्रमाणामध्ये आज प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि प्रचाराचा सिंहद्वार पोहोचलेला आहे.
आपल्या चॅनलचं मी प्रथमतः स्वागत करतो. आपल्या चॅनलच्या माध्यमातून रांजणगाव शेणपुंजी जिल्हा परिषद गटाच्या व पंचायत समिती गणाच्या आणि जोगेश्वरी पंचायत समिती गणाच्या जे उमेदवार आहे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा परिषदसाठी ॲडव्होकेट मनोहरजी गवई आणि रांजणगाव पंचायत समितीसाठी ज्योतिताई पंडित आणि जोगेश्वरी गणामधून साबळेताई, ह्या थोरातताई ह्या निवडणूक लढवत आहे. आपल्या चॅनलच्या ह्या माध्यमातून मी आम जनतेला आश्वासित करू इच्छितो का ही निवडणूक ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि प्राथमिकदृष्ट्या गावाच्या विकासाच्या अनुषंगाची ही निवडणूक आहे. गाव या ठिकाणी पंचायत राज जेव्हा स्थापन झालं त्या पंचायत राजच्या माध्यमातून गावाचा विकास हा गावाच्या प्रतिनिधीने करायचा असतो. परंतु गेल्या दहा ते म्हणजे दोन हजार चौदा पासून या महाराष्ट्रामध्ये जसं बीजेपीचं सरकार आलं आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसचं सरकार आलं तेव्हापासून जे काय सर्वसामान्यांच्या योजना आहे, रस्ते, पाणी, लाईट, ड्रेनेज ह्या ज्या योजना आहे, शिक्षण, आरोग्य ह्या ज्या योजना आहे, ह्या योजनेचा ह्या सरकारने पूर्ण बट्ट्याबोळ करून टाकलेला आहे. सर्वसामान्य माणसाच्या लोकांना निवडणूक आली का आश्वासनं द्यायचे, मोठमोठाले आश्वासनं द्यायचे आणि निवडणूक झाली का पाच वर्ष आपले घर भरायचे आणि जनतेच्या तोंडाला पानं पुसायचं. हे काम या ठिकाणच्या बीजेपीच्या सरकारनं, या ठिकाणच्या एक शिवसेना एकनाथ शिंदे आणि अजित पवारचे जे राष्ट्रवादी काँग्रेसची जी घड्याळ आहे यांनी सातत्याने केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं जाज्वल्य असं प्रदर्शन आणि जनतेचा न्याय हक्कासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या ठिकाणी उमेदवार केलेला आहे. याच्याबरोबरच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे राहुलजी गांधी यांच्या पक्षाच्या आमच्या या ठिकाणी ज्योतिताई पंडित या ठिकाणी आहे. या हा जो समूह आहे महाविकास आघाडी आहे, त्या महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना पण याच्यात आहे आणि एक मोठी एक ताकद, जनतेचा आवाज आता ह्या लोक आपला जिल्हा परिषदेच्या येणाऱ्या सात तारखेच्या निवडणुकीमध्ये मतदानातून आता जनतेनं दाखवावं, आपल्या विकासाचं धोरण जनतेनं या प्रतिनिधीवर विश्वास ठेवून सभागृहात पाठवावं असं मी आवाहन करतो. एवढं मी बोलतो. धन्यवाद.
खिलारे साहेब सुद्धा आहेत. साहेब, काय सांगणार, आज अ, पंचायत समिती जिल्हा परिषदसाठी आपण श्री संत सावता माळी मंदिरात आता नारळ फोडून अ, प्रचाराला सुरुवात केलेली आहे, काय सांगणार?
आताचा जे कल आहे हा प्रस्थापिताच्या विरोधामध्ये आहे आणि प्रस्थापितांना मला तरी असं वाटतं की पंच्याऐंशी पासून तर आज दोन हजार सव्वीस पर्यंत केवळ फक्त समाजा समाजामध्ये झगडे लावायचे कामं केले आहेत. एक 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 साधं एक उदाहरण मी असं देतो की नव्वद एकोणीसशे नव्वद मध्ये ज्यावेळेस मंडल कमिशन लागू झालं व्ही पी सिंग सरकारच्या काळामध्ये, त्यावेळेस ओबीसीला आरक्षण भेटलं. त्याच आरक्षणाच्या विरोधात बीजेपीनं सगळ्या भारतामध्ये रान उठवलं त्या विरोधामध्ये. आणि आजही त्या मंडल कमिशनची जी अंमलबजावणी केंद्राने केली आणि त्याला ते आज डावलण्याचं काम करते. ओबीसीचं आरक्षण घटनेतून बाजूला करण्याचं काम त्यांचं चालू आहे. मला सरळ सरळ वाटतं की बीजेपी संविधानाच्या विरोधात आहे, त्यामुळं लोकांचा रोष त्याच्या विरोधात आहे. त्याकरता आमची महायुती ही प्रचंड बहुमताने विजय होईल अशी मी अपेक्षा बाळगतो.
तसेच आताच मनोहर गवई साहेब आपल्या पक्षात आताच आलेले आहेत, त्यांना काय पाहून आपण उमेदवारी दिली?
ते बाकी ठिकाणी मला तरी असं वाटतं ही लोकशाही आहे, कुठं जाव कुठं राव हे प्रश्न आहे, पण शेवटी त्यांनी बाळासाहेबांचे विचार अंगीकृत उठले आणि त्यांना कुठं काहीतरी कळलं असेल की ह्या मार्गाने गेलो तर काहीतरी समाजाचं काम करता येईल, असं एक मला म्हणायचं.
गवई साहेबांच्या मिसेस सुद्धा आहेत, काय सांगणार मॅडम? आज गवई साहेब मागाही जिल्हा परिषद लढले व आताही जिल्हा परिषद रिंगणात आहेत, काय सांगणार आपण?
वंचित महाविकास आघाडीकडून गवई साहेब उभे आहेत. महाविकास आघाडीची युती आहे, उद्धव सेनेसोबत युती आहे आणि तसंच काँग्रेस पक्ष यांच्यासोबत सुद्धा युती आहे. या तिन्हीच्या युतीमुळे नक्कीच आमचे दोन्ही उमेदवार विजयी होतील आणि विजयी झाल्याच्या नंतर नक्कीच गावाचा विकास करतील. आणि याच्या अगोदर पण जिल्हा परिषद सदस्य निवडून आलेले आहे आणि त्यांनी भरपूर समाजासाठी कार्य केलेलं आहे. जिल्हा परिषदची शाळा आणलेली आहे, रोड रस्ते केलेले आहे, एक लयरा नांदेडला उपआरोग्य केंद्र बांधलेलं आहे. गोरगरिबाच्या भरपूर समस्या त्यांनी मिटवलेल्या आहेत. म्हणून मी यापुढे सर्व जनतेला सांगते की आमचे हे दोन्ही उमेदवार भरघोस मताने निवडून देतील आणि विजयी करतील.
उमेदवार अं, ज्योतिताई अं, पंडित, काय सांगाल?
मी ज्योतिताई गौतम पंडित महाविकास आघाडीकडून उमेदवारी लढवत आहे. माझ्यासोबत एक अनुभवी व्यक्तिमत्व असलेले उमेदवार मनोहर गवई सोबत जिल्हा परिषदला लढत आहे आणि मी पंचायत समिती गण क्रमांक पंच्याहत्तर मधून लढवत आहे. तर मला फक्त एवढंच म्हणायचं की सर्व माता भगिनींना, पुरुषांना, महिलांना सगळ्यांना एवढंच सांगायची विनंती आहे की आम्ही जे काही प्रयत्न करतोय, गरीब उमेदवार असल्या कारणाने आम्ही जेवढे आमच्याकडून प्रयत्न होत आहेत तेवढे आम्ही करत आहेत. पण सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही आम्हाला सहकार्य करा. एवढ्या वेळेस आम्हाला गरीब उमेदवाराला चान्स द्या. आम्ही गावाचा विकास करू, शंभर टक्के खात्रीनं तुम्हाला शब्द देऊ की आम्ही विकास करू. आम्हाला जर तुम्ही निवडून दिलं तर आम्ही शंभर टक्के विकास करू. तेच सांगते.
आपण जर निवडून आलात तर पहिल्या ह्याच्यात कोणते मुद्दे हातात घेणार?
अं, पहिल्या याच्यात मध्ये पाण्याचा विषय, आरोग्याचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे, पाण्याचा विषय मार्गी लावू, आरोग्याचा, लाईटीचा विषय आहे, रस्ते आहेत. आज इतक्या रस्त्याची बेकार कंडिशन आहे, आम्ही फिरतोय त्या रस्त्यानं बघत आहे की काय परिस्थिती आहे ती. तर तो सर्वात आधी रस्त्याचा विकास करण्याचा प्रयत्न करू आणि घरोघरी आरोग्य कसं चांगल्या पद्धतीनं जाईन पोहोचती करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
आपली निशाणी?
आमची निशाणी पंजा आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार मनोहर मनोहर गवई गॅस सिलेंडर आणि माझी काँग्रेस पक्षाची उमेदवारी पंजा पंजा आहे.